नमस्कार, studio sanjeevaiमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या माहेरच्या घराची म्हणजेच माझ्या आईच्या घराची Home tour घडवणार आहे. आणि हे घर आहे ना, याच्या मागच्या बाजूला डोंगर आहे आणि जंगल आहे. तर इथे बऱ्याच वेळा वन्य प्राणी पण कधीतरी खाली येतात. तर आज एक असाच वन्य प्राणी खाली आलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ सौ जोशींनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आहे. तर तो प्राणी कोण आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
हा आईच्या घराच्या समोरचा व्ह्यू आहे. खाली नारळाची झाडं आहेत आणि एक घर आहे जे पहिल्यापासून म्हणजे माझ्या आजोबांच्या काळापासूनच ते तिथे आहे. आणि अगदी पुढे हायवे आहे, नॅशनल हायवे 17. पलीकडे जी घरं आहेत ना ती आमच्या कंपाऊंडच्या बाहेर आहेत. हे बघा, हायवेवरनं गाड्या जाताना दिसत असतील तुम्हाला किंवा आवाजही येत असेल. आता मी तुम्हाला तुळशीपासून माझ्या आईचं घर दाखवते. ही दरवाजातली तुळस आहे आणि हे बाजूनी कंपाऊंड आहे. हे बघा, हा माझ्या आईच्या घराचा समोरचा व्ह्यू आहे. माझ्या आईचं नाव होतं अन्नपूर्णा आणि माझ्या बाबांचं नाव होतं गोविंद, म्हणून या घराला आम्ही अन्नपूर्णा गोविंद निवास असं नाव दिलेलं आहे. खरं तर आम्ही इथे कुणीच राहत नाही. मी पुण्यात असते, माझा भाऊ दापोलीला असतो, परंतु हे घर आम्ही रिनोव्हेट करून घेतलेलं आहे आणि इथे एक ब्राह्मण जोडपं आम्ही ठेवलेलं आहे. तर ते जोशी कुटुंब आमचं घर खूप छान सांभाळतं. हे बघा, हा इकडचा व्ह्यू आहे. म्हणजे इथे तुम्हाला तारेचं कंपाऊंड दिसत असेल, त्या तारेच्या कंपाऊंडच्या पलीकडे दुसऱ्यांची जागा आहे. आणि आत जाण्याआधी मी तुम्हाला थोडंसं बाजूचं दाखवते. हे बघा, ही मागची म्हणजे ही बाजूची जागा आहे. हे बघा, ही मागची बाजू आहे. आणि हा जो वरपर्यंत डोंगर आहे ना, ही आमच्या आजोबांनी त्यावेळेला पूर्ण जागा 4700 स्क्वेअर मीटर ही जागा माझ्या आजोबांनी त्यावेळेला 200 रुपयात घेतलेली होती. परंतु त्या काळी आम्ही इथे फक्त नारळ काढण्यासाठी यायचो. आणि जेव्हा माझं लग्न झालं तर माझ्या लग्नाच्या आधीच आईने हे घर बांधून घेतलं इथे. आता पलीकडे थोडीशी झाडी असल्यामुळे मला आत्ता तिथे जाणं शक्य नाही आहे, परंतु दाखवते. ते बघा, ते जे नारळाचं तिथे झावळी पडलेली आहे ना, तिथे विहीर आहे. तर माझ्या आईने विहीर खोदून घेतली होती जेणेकरून पाण्याचा कुठलाही त्रास होऊ नये. परंतु आमच्या कमनशिबाने म्हणू शकतो आम्ही की त्याला पाणीच लागलं नाही त्या विहिरीला. त्यामुळे मग आम्हाला 2-3 वर्ष इतरांच्या विहिरीचं लांब जाऊन पाणी आणावं लागायचं. आणि नंतर साधारण 3 ते 4 वर्षांनी खालनं हायवे झाला आणि त्यावेळेला आम्हाला नळ मिळाला. हे बघा, हे जे झाड आहे ना, याला आमच्या इथे बिमलाचं झाड असं म्हणतात. याला बिमलं म्हणजे एक प्रकारचं आंबट फळ लागतं जे मऊ असतं, परंतु सध्या तो सीझन नसल्यामुळे मी तुम्हाला फळ दाखवू शकत नाही. त्याचप्रमाणे तिकडे जे झाड आहे ना पलीकडे, ते आहे करमलाचं झाड. करमल म्हणजे त्याला आपल्या शहरी भाषेत स्टार फ्रूट असं म्हणतात. तर ते स्टार फ्रूटचं झाड आहे. त्याचा पण सध्या सीझन नसल्यामुळे त्याला पण फळं नाही आहेत, नाहीतर मी दाखवली असती तुम्हाला. आणि पलीकडे जे आहे ना उंच दिसतंय ते आहे बेलाचं झाड आणि त्याच्या बाजूला कढीपत्त्याचं पण मोठं झाड आहे. त्याचप्रमाणे समोरच्या बाजूला खालनं पण कढीपत्त्याचं झाड आहे. हे बघा, ही घराची उजवी बाजू आहे. इथून तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल हे बेलाचं झाड. ते बघा, ते उंच दिसतंय ना सगळ्यात, ते बेलाचं झाड आहे. आणि तिथे जो खाली पत्रा मारलेला दिसत असेल तुम्हाला, तो बघा पुढे एक पत्रा दिसतोय ना, तर तिथे खरं तर विहीर आहे, पण ती विहीर कोरडीच आहे, त्याला खाली पाषाण आहे. खरं पाणी मिळालं असतं ना, खूप छान गोड आणि गार पाणी मिळालं असतं, परंतु आईच्या कमनशिबाने तिथे पाणी लागलंच नाही त्या विहिरीला. त्यामुळे 3 वर्ष आम्हाला पाण्यासाठी खूप त्रास भोगावे लागले. आणि त्यानंतर मग खालून हायवे झाल्यावर आम्ही नळ घेतला. तर अशी ही माझ्या आईच्या घराची बाजूची जागा आहे आणि इथे काहीतरी फुलझाडं लावलेली आहेत. खरं तर इथे बघू शकता तुम्ही, इथे हे बघा, हे चटक चांदणीचं झाड आहे, हे बघा. आणि रात्री इतका घमघमाट येतो ना या झाडाच्या फुलांचा. आणि इथे हे बघा, इथे एक कढीपत्त्याचं झाड आहे, हे बघा. आता आपण घरात जाऊ. इथे आधी मातीची जमीन होती अंगणात पूर्ण, पण खूपच पाणी साठायला लागलं म्हणून ते जे जोशी कुटुंबीय आहे ना, त्यांनी इथे कोबा करून घेतला, रफ कोबा. आणि इथे साधा कोबा होता, तर इथे पण त्यांनी टाईल्स बसवून घेतल्या. या बघा, तर हे आहे समोरची गॅलरी. आता आपण घरात प्रवेश करू. जेव्हा आई होती त्यावेळेला इथे सगळीकडे कोबाच होता. नंतर माझ्या भावाने या घराचं रिनोव्हेशन करून घेतलं, तेव्हा हॉलमध्ये या अशा टाईल्स बसवल्या. हे बघा, हा आहे हॉल. हॉलला 3 खिडक्या आहेत आणि भरपूर मोठा हॉल आहे.
आणि आधी ना आमच्याकडे इथे बाजूला कुणाचीही जास्त घरं नसल्यामुळे आम्हाला भीती वाटायची आणि कधीतरी सापबीप पण यायचे. म्हणून आत्ता जे जोशी राहतात त्यांनी खिडक्यांना सगळ्या अशा जाळ्या बसवून घेतलेल्या आहेत. माझी आई होती तेव्हा आम्हाला खिडक्या उघडायलाच परवानगी नव्हती, कारण उजेड येतोय ना, दरवाजा उघडा आहे, मग कशाला खिडक्या उघडताय, सापबीप आत येतात, असं तिचं नेहमी म्हणणं असायचं. त्यामुळे आम्ही फक्त दिवसा कधीतरी खिडक्या उघडायचो आणि रात्रीच्या आम्ही नेहमी त्या बंद करायचो. परंतु आता ह्या जाळ्या बसवल्यामुळे तो एक प्रश्न मिटलेला आहे. हा झाला हॉल. हॉलला लागूनच ही बेडरूम आहे. सध्या त्या जोशी कुटुंबियांचं सामान इथे आहे, तर आता ते इथे राहतात तर त्यांचं सामान इथे आहे. ही एक बेडरूम आहे, बघू शकता केवढी मोठी बेडरूम आहे. हे बघा, बेडरूमला पण दोन खिडक्या आहेत. त्यानंतर आता आपण आत जाऊ. आत गेल्यानंतर स्वयंपाकघराला लागून अजून एक बेडरूम आहे. हे बघा, देवघराला वेगळी जागा करायची त्यावेळेला डोक्यात आलं नाही, कारण घाई गडबडीत घर बांधून आम्हाला इथे यावं लागलं. त्यामुळे मग आम्ही देवघर याच बेडरूममध्ये केलेलं आहे. या बेडरूमला पण दोन खिडक्या आहेत आणि ही पण खूप मोठी बेडरूम आहे. हे बघा, आणि भिंतीत कपाटं करता यावीत म्हणून माझ्या आईने त्यावेळेला हे बघा ही अशी सोय केलेली होती, जेणेकरून जास्त जागा अडू नये. या बेडरूमला इकडनं हे असं केलंय, तर ही जी भिंत दिसते ना, ही इकडे पिंप ठेवलेली, तर त्याच्या पलीकडच्या बाजूला म्हणजे दुसऱ्या बेडरूममध्ये अशीच सोय केलेली आहे, जेणेकरून इथे मार्बल किंवा कडप्पे वगैरे काहीतरी बसवून कप्पे करता येतील. हा त्यावेळेला हेतू होता, पण आईच्या हयातीत ते काहीही घडलं नाही. आता कधी पुढे काय होतंय ते बघू. आणि हे आहे स्वयंपाकघर, भलं मोठं स्वयंपाकघर आहे. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, इथे लिंटल आहे. म्हणजे आम्हाला त्यावेळेला ह्या लिंटलपर्यंतच स्वयंपाकघर करायचं होतं, परंतु माझी आई स्वयंपाकाला जायची आणि फावल्या वेळात ती लोकांच्या पुरणपोळ्या पण करून द्यायची. मग तिच्यासाठी ती चुलीवर पुरणपोळ्या करायची, मग तिच्यासाठी म्हणून हे आम्ही एका चिऱ्याची भिंत म्हणतात याला, म्हणजे इकडे चिरे वापरतात बांधकामासाठी, तर त्या एका चिऱ्याची म्हणजे तिकडे एका विटेची म्हणू शकता तुम्ही, महाराष्ट्रामध्ये वीट वापरतात. तर थोडक्यात ही तकलादू भिंत त्यावेळेला आम्ही करून घेतली आणि वर पत्रा टाकला.
कारण इथे आईची चूल होती. इथे ही जी जागा आहे ना, इथे आईची चूल होती आणि त्या चुलीवर पुरण शिजवून माझी आई चुलीवरच पुरणपोळ्या करून द्यायची. आणि त्यावेळेला हा असा साधा चोटा आम्ही बांधून घेतलेला होता, तो अजूनही तसाच आहे. आणि इथे हे बघा, इथे आता हे इथे आम्ही म्हणजे त्या जोशींनी इथे कार्पेट बसवलं आहे, परंतु हा असा कोबा सगळ्या स्वयंपाकघराला आहे. हा जो इथे आहे ना, हा असाच कोबा सगळ्या स्वयंपाकघराला आहे. त्यांनी आत्ता कार्पेट बसवून घेतलेलं आहे, कारण दिसायला जरा छान दिसतं. तर आता काही महिन्यातच माझ्या भावाने ठरवलं आहे की हे जे इथून जी एका विटेची भिंत सुरू होते ना, ते सगळं पाडायचं आणि पूर्ण स्लॅब घालून घ्यायचा अगदी मागेपर्यंत आणि या बाजूला इकडेपर्यंत, म्हणजे या दोन्ही भिंतींच्या बाहेरपर्यंत बांधकाम करून घ्यायचं आणि त्याच्यावर स्लॅब टाकायचा. कारण देवघर आपल्याला डाव्या बाजूला इकडे या ही जी डाव्या बाजूची खिडकी दिसते ना, याच्या बाहेर आपल्याला देवघर करता येईल. आणि या बाजूला इकडे आत्ता सध्या आमच्याकडे साधंच टॉयलेट बाथरूम आहे, दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे असे साधेच वरती पत्रा असलेलेच टॉयलेट बाथरूम आहे. हे आहे अगदी इंडियन टॉयलेट आणि हे आहे बाथरूम. हे बघा, हे जरी आत्ता तुम्हाला चांगलं दिसत असलं ना, तरी ही सुद्धा एका चिऱ्याचीच भिंत आहे आणि इकडे पण वरती सगळ्याला पत्रा आहे आणि वरती हे असं उघडं आहे. आत्ता हे तात्पुरतं म्हणजे सोय केलेली आहे आत्ताच्या आंघोळीसाठी आणि टॉयलेटसाठी. आणि इथे छोटंसं बेसिन पण बसवलेलं आहे आणि हे आहे इंडियन टॉयलेट. तर इथे आहे ना, इथे आम्ही मागचा दरवाजा करून घेतला होता बाहेर जायला, जेणेकरून काय होतं की कपडे वगैरे मोठ्या प्रमाणात आम्ही बऱ्याच वेळा हाताने कपडे धुतो, तर तसे धुवायचे असले तर बाहेर आम्ही दगड बसवलेला आहे, तर त्याच्यावर आम्ही कपडे धुवायला म्हणून सोय केली होती. परंतु हे साप येतात बऱ्याच वेळा घरात, विंचू येतात, म्हणून आता या जोशी कुटुंबियांनी हे पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे इथे. तर माझ्या भावाचं म्हणणं आहे की आपण याच्या बाहेर पण पूर्ण मागे स्लॅब घालून तिथे एक वेस्टर्न टॉयलेट आणि अजून एक मोठं बाथरूम करू. तर असं आमचं आता प्लॅनिंग भावाचं चालू आहे.
व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की एक वन्य प्राणी खाली आलेला आहे, त्याचा व्हिडिओ जो चित्रित केलेला आहे सौ जोशींनी, तो दाखवते. तर हा बघा, या आमच्या कंपाऊंडच्या बाहेर जो फिरतोय ना, हा गवारेडा आहे आणि अतिशय भीतीदायक असा तो आहे. हे बघा, तो आता इथे कुणाच्या शोधार्थ आलेला आहे माहिती नाही, म्हणजे त्याला काय हवंय म्हणून तो खाली आलाय माहिती नाही, पण खरंच असा गवारेडा वगैरे आल्यानंतर घरात एक भीतीदायक वातावरण तयार होतं.
जोशींना एक लहान मुलगा आहे, त्यामुळे त्या खूपच घाबरतात अशा वेळेला आणि सगळे दरवाजे बंद करून त्या बसतात. पण तरीसुद्धा त्यांनी त्या खिडक्यांना जाळ्या ज्या बसवल्या आहेत ना, त्यातून त्यांनी मोबाईलमधून हा व्हिडिओ काढलेला आहे. आता हा गवारेडा कसा कसा फिरतोय तुम्ही बघा. आणि हा फिरत असताना नंतर कुत्रे भुंकायला लागले आणि खाली पण काही माणसं आली त्याचा व्हिडिओ काढण्यासाठी. तर जेव्हा जोरजोरात कुत्रे भुंकायला लागले, त्या कुत्र्यांच्या आवाजाने आणि त्या माणसांना बघितल्यानंतर तो गवारेडा उलटा फिरला आणि नंतर मग गपचूप जंगलात गेला. बघा तो कसा कसा फिरतोय, तुम्हाला दिसत असेल. नशीब तिथे तारेचं कंपाऊंड आहे, नाहीतर मग कदाचित तो आमच्या घराच्या या बाजूने पण आला असता. हे बघा कुत्रे जमले आणि कुत्रे आता त्याच्यावर भुंकतायत. मी इथे व्हिडिओ म्यूट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कुत्र्यांचं भुंकणं ऐकू येत नाही. हे तारेचं कंपाऊंड जर नसतं ना तर कदाचित तो या बाजूला आला असता. तर माझ्या आईच्या घराची ही Home tour तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.